मागील काही दिवसात झालेल्या चांगल्या पावसामुळं सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणामध्ये पाण्याचा विसर्ग अखंडपणे सुरू आहे. मे महिन्यात -60 पातळीवर गेलेल्या उजनी धरणाची वाटचाल प्लसकडं वेगाने सुरू झाली आहे. मागील दीड महिन्यात उजनी धरणात सुमारे 19 TMC पाणी जमा झालं आहे. तर उजनी -60 टक्क्यांवरून -22 टक्क्यांवर आलं आहे. यामुळं काहीसा दिलासा मिळालाय. आज सोमवार 22 जुलै उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 8631 क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये किंचित वाढ झाली आहे. काल सायंकाळी उजनी धरणात 8516 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 51.71 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. तर येथील उपयुक्त पाणीसाठा हा -11.95 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -22.31 टक्क्यावर आहे.